समिती बरखास्त करण्याचं मी कार्यकारी अभियंता कळून देते.
मॅडम, प्रश्न तो नाही हो. ते काय म्हणतात की अहवाल का दिला नाही तुम्ही?
आता मी बोलू का एक मिनिट?
तुम्ही समितीवरच नेऊ नका ना. अगोदर त्या अहवालाच उत्तर द्या.
पत्रकार महोदय, सगळे पत्रकार महोदय, सर, माझं 5 मिनिटं. 5 एप्रिल 2025 लातूर चौकशी समिती सोनीजवळ, बरोबर? पंचनामा झाला साहेब, 5 पंचनामा झाला. त्या पंचनाम्याची कॉपी दिली का? 15 एप्रिल, आज 15 एप्रिल, आज किती महिने झाले सर? 15 एप्रिल 3 महिने झाले.
15 एप्रिल म्हणजे आज 3 महिने झाले.
3 महिन्यात तुम्ही साधी पंचनाम्याची कॉपी दिली का? फक्त पत्रकार महोदयांना सांगा साहेब. 15 एप्रिलला तुम्ही सगळे पत्रकार महोदय तिथं चौकशी समितीच्या आली त्यावेळेस तुम्ही त्या जॅकवेल पासून गावापर्यंत चौकशी करीत आलोत आपण. माझ्याकडे त्याचे इन कॅमेरा व्हिडिओ शूटिंग आहेत सगळ्या 30-30 मिनिटाचे क्लिप बनवले त्याच्यात. तुम्ही त्याचा अहवाल दिला का किंवा पंचनाम्याची कॉपी दिली? हा बरं ऐका, नाही तुम्ही दिली का?
पंच
दिली आहे का?
मी दिली नाही पण थांबा थांबा, मला मला बोलू द्या ना.
हा थांबा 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 थांबा, मी बोलतो, तुमचं बोलायला ऐकायला आलो नाही आम्ही, तर आमचं ऐका तुम्ही आज. तर
बोलू.
पंचनाम्याची कॉपी दिली का तुम्ही? पंचनाम्याची कॉपी तुम्ही इथं मंदिरावर बसून पंचनामा लिहिला, त्याची कॉपी दिली का तुम्ही?
पंचनाम्याची कॉपी मला मी दिलेली नाहीये, पण पंचनाम्यावर मग तुम्ही लोकांनी चौकशीची मागणी केली, मग तुम्ही साईन का केलेली?
एकच मिनिट, तुम्ही साधं बोला फक्त.
नाही, माफी नाही, मी दिलेली नाही.
आमच्या ग्रामपंचायत सदस्यानं तुमच्या पंचनाम्याच्या कॉपीवर सही केलेली आहे. प्रताप वैराग्य कुठे? त्यांना सही केलेली आहे. ऐका ऐका, अहो तक्रारदारच आहे तो,
बरं, पण तक्रारदारांनी केली का?
तक्रारदार बी आहे मॅडम.
तक्रारदारच आहे ना तो. तुम्ही पंचनाम्याची कॉपी दिली का?
नाही दिली.
नाही दिली. का दिली नाही? काय झाकायचं होतं तुम्हाला? काय भ्रष्टाचार लपवायचा होता?
मला झाकण्याचं काय
तुम्ही 90 लाखाची MB बनवली. तुम्ही म्हणलात मी 1 रुपया, थांबा थांबा मॅडम, तसलं कामाचं नाही बोलू नका तुम्ही.
ते आमचं कामच आहे.
तुम्ही काय म्हणलात, 1 रुपयाचे मी MB बनवणार नाही. तुम्ही अचानक मध्ये तुमच्याकडं पानं उलटीताना 90 लाखाचे बोगस MB सापडले. तुम्ही त्याचे ऐका, हसू नका, हसायचं मजाकचं आंदोलन नाही मॅडम ही.
नाही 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 नाही, ऐका ना, बोगस म्हणताय ना तुम्ही.
तुम्हाला मजाक वाटला असेल, बोगसच म्हणतोय मी. मी अजून बोगस सिद्ध करून दाखवितो, मी बोगसच म्हणतोय. समजा कॅमेऱ्यासमोर बोलतोय मी, पोलीस प्रशासनाचे साहेब आहे तिथं, मी त्यांच्या देखत बोलतोय. तुम्ही बोगस MB बनवली. तुम्ही नाही म्हणलात ना मला MB बनवली. आम्ही त्याच्या अगोदर सुद्धा तक्रारीत आहेत, त्याच्यानंतर तुम्ही बोगस MB बनवली, बरोबर?
आमचं काम आहे व्हॅल्युएशन करणं
कोणतं व्हॅल्युएशन केलं तुम्ही? मग तुम्हाला थांबा थांबा थांबा, तुम्ही चौकशीला आलात, पंचनामा केला, तुम्ही पंचनाम्याची कॉपी का दिली नाही?
आमचं, आम्ही त्याच्यासाठी. हो हो.
आणि त्या पंचनाम्यानुसार तुम्ही अहवाल लिहून आम्हाला का दिली नाही 8 दिवसात? तुम्हाला प्रशासनानं तुमच्या काय सांगितलं होतं किंवा तुम्ही पंचनामा करून म्हणजे चौकशी करून पंचनामा झाला आणि त्याच्या चौकशी अहवाल वरिष्ठ कार्यालयाला सादर करा आणि त्या पंचनाम्याचे आणि अहवालाची कॉपी परस्पर ऑफिसच्या परस्पर आम्हाला देऊन टाका. सांगितलं त्या पहिल्या पत्रात आहे ना तुमची चौकशी समिती गठीत करा. मग आज 3 महिन्यानंतर तुम्ही काय दिली नाही? अजून तरी घेऊन आलात तुम्ही? आता आता बी घेऊन आलात तरी आंदोलन मागं.
बरं,
आता बी मॅडम नाही आणलेले असते 3 महिन्याच्या नंतर बी तरी आंदोलन मागं. नाही तर तो एकटा दशरथ चौरे नाही, अजून 25 पोरं दुसऱ्या पाण्याच्या टाकीवर जाऊन येतील. किती पोलीस प्रशासन अडवायचे ते अडवा, सगळे पोरं टाकीवर दुसरे जाऊन येतील अजून आणि आंदोलन करतील. बरं का? त्यांना आत्ता तरी आणली का 3 महिन्याच्या नंतर तरी सोबत आणली का कॉपी ही विचारा त्यांना. मी कॅमेरा इन कॅमेरा बोलायला तुम्ही इन कॅमेराच बोला. कुठे तुमचे चौकशी समितीतले सदस्य आहेत? या चव्हाण या समोर. त्या ऋतुजा कांबळे मॅडम आहेत त्या जेई तुमच्या ह्या आमच्या भागाच्या आमच्या कामाच्या. तुम्ही तेवढंच उत्तर द्या, तेवढं उत्तर द्या, इन कॅमेरा उत्तर द्या.
ते सगळे थोडं मागे सरका रे
सगळे ऐकायला लागले, सगळे प्रेसचे कॅमेरे. मी चुकीचं बोलायला असलो तर साहेब लगेच माझ्यावर गुन्हा दाखल करायला लगेच तिथे येतो मी सोबत. मला मध्ये टाका 4-2 दिवस. त्या आमच्या दशरथ चौरीला मध्ये टाका, आमचा तो प्रताप वैरागी तक्रारदार त्याला मध्ये टाका, आमचा शिवाजी गायकवाड आहे तक्रारदार त्याला मध्ये टाका, अरुण करपे आहे आमच्या समध्याला मध्ये टाका आम्हाला तुम्ही, आणि गावाला मध्ये टाका. नसलं तर ह्यांच्यावर गुन्हे दाखल करायला गेले की हा चौकशी समितीवर आणि ह्या प्रशासनातील अधिकारी गुत्तेदारावर लगे लगे गुन्हे दाखल करा. तुम्ही न्याय करा ना तुम्ही बरं का, पोलीस प्रशासनाकडे न्यायाच्या भूमिकेने बघत असता बरं का.
माझा प्रश्न
इकडे सांगा, इकडे इकडे बघून सांगा कॅमेरा. हा नाही जे व्हायचे ते कॅमेराकडे.
यांनी ऐका,
मी
यांनी ना इन कॅमेरा चौकशी मागणीची मागणी केली होती.
तारेपासून सरकार
पण विभाग प्रमुखांनी आमच्या समिती गठीत केली आणि चौकशी करा म्हणून सांगितलं. बरं, आम्ही चौकशी केली यांच्या मागणीनुसार.
हो मान्य.
चौकशी केली, पंचनामा केला नीटसर.
हो हो
पंचनाम्याच्या साईनच्या वेळेस सगळ्यांनी हात आखडता घेतला, कोणी साईन केलं नाही.
का का अहो मॅडम, अहो तुम्हाला काय बोलाय, तुमच्याकडे आहे का काही तोंड बोलायला?
मला मला बोलू द्या, मला बोलू द्या. ऐका ना,
आहे का तुमच्याकडे बोलायला? हा सांगा. हा
म्हणजे त्यांनी साईन करायला आणि आमच्या विभाग इन कॅमेरा चौकशीची मागणी असेल नाही, पण आमच्या विभाग प्रमुखाच्या परवानगीशिवाय त्यांनी परस्पर कॅमेऱ्याचं चित्रीकरण केलं. आता ही गोष्ट सरकारी कामात अडथळा आहे.
हो गुन्हा दाखल करा ना तुम्ही 353 आमच्यावर. आम्ही जर 3 आता ही सुद्धा आम्ही आता तुम्ही हे बघा ह्यांचं मॅडम काय बोलतात ती साहेब पत्रकार महोदय काय म्हणतात, ह्यांचं हास्यास्पद बोलणं बघा.
एक तर माहिती आहे का, चौकशी लावायची
हे अधिकारी डेप्युटी इंजिनियर आहेत ह्या मॅडम महोदया, डेप्युटी इंजिनियर आहेत. हे बोलतात काय? खेड्यातलं एखादं नसते का अडाणी माणूस बोलत.
नाही, पण परवानगीशिवाय.
आणि हे लॉ शिकवायला लागले तिथं लोकांना. ह्या श्रीमती साळवे मॅडम लॉ शिकवतायत लोकांना.
मग तुम्ही ऐका, विभाग प्रमुखाची
चित्रीकरण केलं मॅडम, विभाग प्रमुख मॅडम तुम्ही स्वतःच तक्रारदाराचे नंबर सुद्धा ब्लॅक लिस्ट मध्ये टाकले.
कोणी काय काय केलंय काही तुम्ही मला नाही काय मध्ये बोलू.
आता थांबा साहेब, लावा माझा फोन आता साहेब, माझ्या फोनवर त्यांच्या फोनवर फोन लावा.
मॅडमजी, हो मॅडमजी, आजचं आंदोलन आपण स्थगित करण्यासाठी काय तुम्ही इथं त्या
लागला
बरं ऐका, तुमची काय
आंदोलनकर्त्याला काय देणार आहे?
मेहनत विषयावर बोल. मेहनत साहेब, साहेब मेहनत दशरथ
तुमची काय वागणं?
हो मॅडम, मॅडम ऐका ना, हे जे आम्ही सकाळपासून
आमची जी दशरथ
साहेब, ऐका एक मिनिट. हो मॅडम,
आजचं आंदोलन तुम्ही स्थगित कोणत्या ह्याने करणार आहे?
हो तात्या ऐका, ती जीव वाचवायचा आहे आम्हाला. निष्पाप जीव घ्यायचा का तुम्हाला? बळी घ्यायचा का त्याचा?
ऐका, तुमची
आता तुमचं ऐका ऐका, त्याचं समाधान करण्यासाठी तुमच्याकडे काय उत्तर आहे त्याचं? ओ पत्रकार दशरथ चौरे अलीकडे या.
थोडं अलीकडे.
मॅडमचं तर ऐका ना. अरे मॅडमचं तर ऐका ना. मॅडमचं बोला त्यांना. हा ना, आपण ह्यात समाधान काढू नये.
राजे ऐका थोडं.
मॅडमजी, आपण काय लेखी पत्र आणले का त्या आंदोलनकर्त्याला द्यायला?
काय आता तुमच्याकडे उत्तर आहे?
आंदोलन
मग लेखी
त्यांचं
लेखी द्या ना त्यांना मग तुम्ही.
तुमच्या काय मागण्या आहेत ना ते मी वरिष्ठांना कळवते आणि त्यावर त्यांना ऐका ना, वरिष्ठांना कळवते, त्यावर ऑफिस लेवलवर कार्य होईल आणि जे जे दोषी असतील ना त्याच्यावर कारवाई करतात.
करतात ना.
सर, लेखी द्यावं लागेल त्यांनी, लेखी पत्र द्या.
आपलं मागणी थांबा.
ऐका ऐका.
आपली मागणी काय आहे? ती मागणी आहे त्याच्यानुसार टीका करा.
संबंधित विभागासाठी
लेखी पत्र लागेल ना मॅडम सर.
अवांतर काही बोलू नका.
हो राजे, तुम्हाला लेखी पाहिजे का तोंडी आश्वासनावर तुम्ही खाली येणार? मग तुम्हाला लेखीच पाहिजे मॅडमचं. मॅडम लेखी देऊ शकता?
तुम्ही ऐका ना, तुमचं काय ते म्हणणं आधी मला निवेदनावर द्या ना.
अरे रे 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 रे. आता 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 ए, आपल्या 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 डोक्यात हाणून घ्या रे गाववाले सगळे. शहाणे मॅडम आले आता.
ऐका ना, मी वरिष्ठ
निवेदन न देता बसलो का मी इकडे उपोषण?
काय बोलतात बघितलं साहेबांना? बोलतात तर काय? मी चुकीचं बोलतो साहेब,
त्यांनी निवेदन देऊनच बसलेत ना उपोषणाला.
दिलंय तेव्हा तर बसले.
बसलेत उपोषणाला असं कसं?
ए काकडे,
त्यांचं म्हणणं काय आहे ते निवेदनात आहे ना.
अहो, तुम्ही अधिकारीच आहेत अधिकारीच आहेत का ताई?
आणि तुम्ही म्हणतात निवेदन लिहून द्या.
दादा, हो मॅडम, एक प्रश्न आहे तुम्हाला.
ऐका ना,
त्या आंदोलनकर्त्यांनी तुम्हाला याच्या अगोदर निवेदन दिलेलं आहे का? आपल्या कार्यालयाला सादर केले नाहीत का?
ऐका, तुम्ही जी सगळी सिच्युएशन मी कार्यकारी अभियंत्याला कालच पत्राद्वारे कळवली, आता त्यांचा फायनल डिसिजन राहील.
कार्यकारी अभियंत्याला फोन लावा.
त्यांचा फायनल डिसिजन राहील, याच्यामध्ये मी हात टाकू शकत नाही.
कार्यकारी अभियंत्याला फोन लावा. आणि कोण काय टाकलं त्यांना व्हॉट्सअपला दाखवा मला.
मॅडम तुम्ही उत्तर दिलंय.
दाखवा ना एवढ्या लोकात ही दाखविलं तुम्ही, ही दिलंय कार्यकारी अभियंत्याला तुमची सिच्युएशन अशी कळविली, ही दाखवा ना तुम्ही.
सांगितले.
दाखवा ना मग. आणि तो कार्यकारी अभियंत्याला फोन लावा.
तुम्ही वरिष्ठाला कळविलं तर त्या आंदोलनकर्त्याला तुम्ही त्याची एक प्रत दिली का लेखी की बाबा मी वरिष्ठांना असे असे अहवाल केलाय, तुम्ही आंदोलन करू नका सदर
बरं, अहवाल अहवाल पत्रकार महोदय ऐका, सरळ सरळ जनतेच्या डोळ्यात धूळ होते मॅडम त्या विभागाची.
सरळ तुम्ही ते पत्र व्हॉट्सअपला टाकताय उपोषणाची दखल आणि
बघा, गेल्या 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 एक वर्षापासून दशरथ चौरे असतील आम्ही सगळेजण बरं का.
तुम्ही त्रस्त नागरिक आहे, तुम्हाला हा अधिकार नाही असं त्याच्यात नामोल्लेख दिसू लागलाय.
तुम्ही लेखी काय बनवून आणलं नाही का?
आता कार्यकारी अभियंता
लेखी दिल्याशिवाय ते उतरत नाही खाली ते.
सर, मी या स्पॉटवर आले ते त्यांचं म्हणणं आहे की जी चौकशी झाली ना.
ते पंचनामा वगैरे सांगाल त्यामध्ये. पण ते कसं आहे माहिती का सर, त्यांनी ते आक्षेप केला आहे
मैं फोन लगा था ना 10 मिनट में हाफिज साहब, एक आंदोलन में है, एक आंदोलन में है, 10 मिनट में फोन लगा था।
की जे जे सदस्यांनी काम केले ना त्यांच्याच मेंबर म्हणून तुम्ही हे केले म्हणून, गठीत केले म्हणून.
हॅलो, बोला.
हां
हँड फ्री करा बोल. फोन हँड फ्री करा, आम्हाला ऐकू द्या ना काय करा. तुम्ही काय बोललात आम्हाला काय माहिती.
या इकडे बरोबर.
हां
फोन हँड फ्री करा ना साहेब.
हां चालेल. मग तसं मग री चौकशी करून टाकू.
नाही, चौकशी आम्हाला मान्य नाही.
चालेल.
तुम्ही आम्हाला ते अहवाल द्या. पहिलं आम्हाला बोलणं द्या. बोलणं बोल. हॅलो
दादा, हँड फ्री कर दादा.
साहेब, मी दादासाहेब ससाने बोलतोय. गेल्या 1-1.5 वर्षापासून आम्ही तुमच्याकडे तक्रार करतो. मुकुंद आंधळे साहेब एक्झिक्युटिव्ह साहेब त्यांच्यासोबत बोलणं झालं तर मॅडमना वारंवार चौकशी अर्ज वगैरे सगळं केलेले आहे बरं का. तर आम्ही चौकशीसाठी एक अर्ज दिला, त्याच्यानंतर.